श्री गुरुचरित्र कथासार अध्याय दुसरा संदीप काची गुरुभक्ती श्री गणेशाय नमः हरिनाम घेणारा एक शिष्य ध्यान करीत मार्गाने जात होता दमल्यामुळे तो एका झाडाखाली विसावला भस्म व्याघ्र चर्म आणि पितांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला त्याने नामधारकाच्या भाडी स्वहस्ते भस्म लावले व त्याला अभयदान दिले नामधारकाला एकदम जाग आली त्याने भोवताली पाहिले पण कोणीच दिसले नाही तो आश्चर्य करीत पुनश्च मार्गस्थ झाला काही अंतरावर त्याला स्वप्नातील योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले तो आनंदाने पुढे धावला आणि त्याला वंदन करून म्हणाला हे योगेश्वर या भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया आपण कोण कोठून आलात आपण कोठे राहता योगी म्हणाला माझे नाव सिद्ध गाणगापूरचे नृसिंह सरस्वती हे माझे गुरु नामधारक म्हणाला मीही नित्य श्री गुरुचे ध्यान करतो मग माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का योगी म्हणाला नामधारका तू त्यांची एकनिष्ठेने भक्ती कर मग तुला त्यांच्या कृपेची साक्षात अनुभूती येईल पूर्वी ब्रह्मदेवाचे श्री श्रीगुरूंचा महिमा सविस्तर सांगितला तोच मी तुला सांगतो ऐक सृष्टीच्या आरंभी श्री विष्णूने आपल्या नाभी कमलातून ब्रह्मदेवास उत्पन्न केले त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले त्याप्रमाणे त्याने विश्व निर्माण केले चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली मग त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली त्यांना क्रमाने पृथ्वीवर धाडले कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले दुळापार युगाने आपल्या स्वधर्माप्रमाणे पाप व पुण्य समसमान केले त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले ते वृद्ध आणि वैरागशून्य होते कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच ते आले होते त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिष्ण धरले होते ब्रह्मा पुढे अधोमुख उभे राहून म्हणाले हे विधी मी दुर्जनांचा मित्र व वा सज्जनांचा वैरी आहे जे वाणी रसना व वा कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही गुरुभक्त शिवभक्त हरिभक्त सदाचारी धर्माचरणी यांच्या पुढे माझा काय निभाव लागणार ब्रह्मदेव म्हणाला काळजी करू नकोस तू काळाला बरो बरोबर घेऊन जा तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल सज्जनही पापप्रवृत्त होतील त्यांना तू पिडा दे जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील निर्मळ मनाचे निष्कपटी निर्लोभी माता पिता देव ब्राह्मण गुरु गायी व तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस ही माझी आज्ञा आहे कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरुचे स्वरूप व महात्मे विचारले ब्रह्मदेव म्हणाला गुरु हा शब्दच चारी मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे गुरु हाच ब्रह्मा विष्णू महेश देव कोपले तर गुरु रक्षण करील पण गुरु कोपला तर कोणीच रक्षण करू शकत नाही गुरु भक्तीने जगाच्या रहस्यांचे आकलन होते भक्ती वैराग्य व सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते गुरु मुखातून ऐकले म्हणजे शस्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते गुरुंच्या सेवेने कायिक वाचिक व मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात त्याविषयीची एक कथा सांगतो ऐक पूर्वी गोदावरीच्या तिरी अंगिरस ऋषींच्या आश्रमात पहिले ऋषींचे शिष्य असलेले वेद धर्म नावाचे मुनी राहत असत ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करून घेत असत एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत त्यासाठी मी काशीच जाणार आहे तेथे मला कुष्ठरोग होईल मी आंधळा व पांगळा होईन मला एकवीस वर्षे सांभाळावे लागेल हे एकतर खडतर सेवाव्रतच असेल त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करील ते सांगा ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्याने मी तुमची सेवा करीन तुम्ही अनुमती दिली तर तुमचे सर्व पापभोग मी स्वतः भोगीन असे सांगितले वेद धर्मांना परम संतोष वाटला काही दिवसांनी वेदधर्म संदीपकाला घेऊन काशीस आले तेथे त्यांना कुष्ठरोग झाला त्या त्यांचा पूर्व स्वभाव बदलून ते हट्टी चिडखोर उर्मट क्रूर व शिवराळ झाले अनंत हाल अपेष्टा सोसून संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिला संदीपकाची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथाने त्याला दर्शन दिले त्याला वरदान मागण्यास सांगितले पण त्याने काहीच मागितले नाही मग विष्णूने दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले तेव्हा संदीपकाने माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होवो असा आशीर्वाद मागितला तेव्हा प्रसन्न झालेल्या विष्णूने त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली ही गोष्ट वेद धर्मांना कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले शिष्योत्तम मा तू काशी क्षेत्री चिरकाल वास करशील तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल वेद धर्मांनी शिष्याची परीक्षा घेण्याआधीच कुरूप धारण केले होते त्यानंतर ते दिव्य देही झाले लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यासह काशीतच राहिले सिद्ध म्हणाला नामधारका गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ स्वभावने सेवाभक्ती करावी गुरुभक्तांवर शंकर नेहमीच प्रसन्न असतो